नमस्कार, मी अवधूत भणगे, ॲडव्होकेट. टोपण नावाने मला सुधीर भणगे असं म्हणतात. गेली तीस वर्ष मी प्रॅक्टिस करत आहे. तात्यासाहेब भणगे आणि मालती भणगे हे माझे आई वडील. खरं तर दोन्ही दृष्टीने माझे तात्या आणि आई माझे गुरु होते. प्रोफेशनमध्ये माझे गुरु तात्या होते आणि त्यांच्या कालखंडामध्ये ते जिवंत असताना मी जे काही शिकलो, त्यांचे संस्कार माझ्यावर जे काही घडले ते त्यांच्याचमुळे घडले. मग कधीतरी मी विनोदाने त्यांना म्हणायचो, तात्या तुम्ही ए टू झेडपर्यंत तुम्हाला येतं आहे, पण मी अजून अत आहे. ही वयाची वीस वर्ष झाल्यानंतर मी तात्यांना म्हटलं की मी अजून अच शिकतो आहे, तुम्ही कितीतरी पुढे गेलेला आहात. तर तात्या म्हणाला, असं नाही आहे, ज्यावेळी तुम्ही प्रॅक्टिस कराल, ज्यावेळी तुम्ही तयार व्हाल, त्यावेळी तुमच्या तुमच्या आईवडिलांचे आलेले संस्कार तुम्हाला पुढे नेतील. त्यावेळी तुम्हाला लोकं म्हणतील आणि तुमची मुलं पण म्हणतील, आमच्या आजोबांसारखे पण आपण पुढे गेलेला आहात. आणि ती वेळ येवो, तात्यांसारखे संस्कार माझ्याही मुलात यावं. खरं तर माझ्या मुलगा माझा मुलगा ॲडव्होकेट तुषार भणगे हा तर त्यांचा श्वास होता. म्हणजे जरा कुठे नजरेआड झाला की तुषार कुठे गेला, तुषार कुठे गेला, त्याला बोलवा, त्याला बोलू नका, त्याला काही हे करू नका, त्याला ओरडू नका. तर असं सांगणारे माझे गुरु, माझे वडील आणि त्यांचा नातू तोही आज प्रॅक्टिसमध्ये आलेला आहे, त्यांची नातही आलेली आहे प्रॅक्टिसमध्ये. गुरुपौर्णिमा दरवर्षी येते आणि दरवर्षी न चुकता राजीव ॲडव्होकेट राजीव बिले हे माझ्या घराकडे येतात आणि तात्यांच्या फोटोला हार घालतात, पुष्पगुच्छ अर्पण करतात आणि त्यांना त्यांच्याविषयी भावना व्यक्त करतात आणि त्यांचा आदर करतात. असा एकच ज्युनियर माणूस जो गेली शहाऐंशी सालापासून आज दोन हजार चोवीसपर्यंत माझ्या दारी असंख्य ज्युनियर मित्रांना घेऊन तात्यासाहेब काय होते हे सांगण्यासाठी आज आलेला आहे. सांगायची गोष्ट अशी होती की शहाऐंशी सालामध्ये ज्यावेळी बिले वकील आमच्या घराकडे आले, जास्त माझं बोलणं होत नव्हतं कारण मी त्यावेळी प्रॅक्टिसमध्ये नव्हतो. चौऱ्याण्णव सालात मी प्रॅक्टिसमध्ये आलो. पण बिले साहेबांचं ज्यावेळी लग्न ठरलं, अजूनही मला आठवतं की त्यावेळी त्याचे सासरे दोन तीन वेळा तात्यांकडे येऊन गेले आणि म्हणाले, ओ पोरगो बरो आमा करू मा लगीन माझ्या चेडवाचा. तर तिसऱ्या वेळी ज्यावेळी आले त्यावेळी आमच्या माझ्या वडिलांनी तात्यांनी सांगितलं, ओ मी तो माझा मुलगाच नाही, मी त्याचा गुरु पण असं आहे, तुम्ही डोळे झाकून ते का मुलगी द्या. कारण ही ही गोष्ट मी मला वाटतं या महिनाभरात राजीव बेलेंना पण सांगितली असेल आणि थोडंफार मला असं जाणवलं की ते त्याच्या डोळ्यातही थोडंफार पाणी आलेलं दि दिसलं मला. तर माझ्यावर खूप प्रेम करणारे माझी आई तर खूप माझ्यावर जीव टाकणारी आणि जे काही सगळं आज जे काय माझ्या दृष्टीने घडलेलं आहे हे माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद. आई पण माझी गुरु होती आणि आज भावना व्यक्त करताना माझा दाट कंठ कंठून येतो आहे. माझ्यापेक्षा जास्ती तुम्हाला बेले वकील सांगतील. मी धन्यवाद देतो बेले वकिलांना की दरवर्षी तुम्ही येता आणि मला वाटेल की तुम्ही तात्यांना अजिबात विसरणार नाही, गुरुपौर्णिमेलाही विसरणार नाहीत आणि गुरु म्हणून विसरणार नाही याची मला खात्री आहे. नमस्कार.